नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात आपण सर्वांचं पुन्हा एक वेळा स्वागत करतोय. बातमी चांदूर बाजार येथून. चांदूर बाजार येथे जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात स्थानिक भाजपाचे आंदोलन. चांदूर बाजार येथील जयस्तंभ चौक येथे भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमान केल्याबद्दल जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला चपला मारून स्थानिक भाजपाने जितेंद्र आव्हाड यांच्या कृत्याचे निषेध केले. महाराष्ट्राच्या राजकारणात वादग्रस्त विधान करणे ही जितेंद्र आव्हाड यांची सवय झाली आहे, असेही भाजपा पदाधिकारी यांनी यावेळी मत व्यक्त केले. कित्येकदा देवी देवता व देशातील थोर पुरुषांबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांचा आम्ही निषेध करतो. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी भाजपाचे अचलपूर विधानसभा प्रमुख प्रवीण तायडे, तालुका अध्यक्ष मुरली माकोडे, विशाल तायवाडे, शुभम किटुकले, दीपक सायरे, ओंकार गोरवार, राज चव्हाण, गोपाल वासनकर, उमेश भुसकटे, स्वप्नील पावडे, दत्ता किटुकले, सुनील सिरसोले, सचिन वांगे, प्रवीण बर्वे, मोहन काळकर, अमित खैरकार, स्वप्नील नवलकर, अभिजित देशमुख, सुनील आवारे आदी कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. हे.